बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे सौ सिंधुताई सपकाळ यांचं आत्मचरित्र मी वनवासी. मला जाळू नका, मातीत गाडून टाका. खरंच मी जेव्हा जमीनदोस्त होईन, सोबत काय येईल, मागे काय राहील? दुर्दैवाचे खडक फोडले, दुःख वाहिलं मूर्तिमंत, उभं आयुष्य गेलं, ना खेद ना खंत. ह्यातूनच नवी पहाट, उद्याचं स्वप्न पाहिलं. अनेकांना जवळ केलं, देता आलं तेवढं दिलं. आता थकलेत रस्ते, मन ही खुणावते धीरे असते. संपेल आयुष्याचं तेल, पण ती विझून जाईल. सातपुडा उरी फुटेल, चिखलदऱ्याचा धीर सुटेल, वासराच्या गायी हंबरतील, पशु पक्षी भैरवी गातील, स्तब्ध होतील वादळ वारे, कडे कपारी आणि झरे. दुरावलेल्या भाग्याचं मी अहेव लेणं लेईल, मातीचा पदर पांघरून मला धरती पोटात घेईल. चला तर सुरू करूयात सौ सिंधुताई सपकाळ यांचं मी वनवासी. प्रकरण पहिले. वनवासी हा शब्द दुहेरी अर्थानं लागू पडतो. एकतर वनात वास्तव्य करतो त्याला वनवासी म्हणतात, किंवा ज्याला या जगाच्या पाठीवर कुणीही नाही अशी व्यक्ती वनवासी समजली जाते. मला दोन्हीही शब्द लागू पडतात, म्हणून मी वनवासी. ऐतिहासिक किचकदरा म्हणजेच आत्ताचे चिखलदरा होय, जिथे भीमाने किचकाचा वध केला. तो भीमकुंड आजही इतिहासाची साक्ष देतो. एवढ्याशा पदराने पाच पांडवांनी सावली देत वन वन फिरणारी राजमाता कुंती याच चिखलदरा परिसरात इतिहास प्रसिद्ध आहे. अज्ञातवासातील काही काळ या माय लेकरांनी या चिखलदरा परिसरात घालवला व जिथे एकमेकांना मायेची ऊब दिली ती पंचबोलदरी चिखलदऱ्यातच आहे. कुंतीनं ढाळलेत अश्रू, कवटाळला वादळ वारा, कडे कपारी साक्ष देती त्याचं नाव चिखलदरा. तर अशा या खऱ्याखुऱ्या वनात मी राहते. विदर्भाच्या नंदनवनातील मी आता सुरेल बोरी आहे, काटेरी बाभूळ आहे. परंतु आज मला भूतकाळाचे काही क्षण वेचायचे आहेत, पुन्हा पुन्हा पडताळून पाहायचे आहेत.
हृदयाचे हुंदके आज शब्द रूपाने बाहेर पडत आहेत. काय करू? महात्मा गांधींचे सेवाग्राम व विनोबा भावे यांचे पवनार या दोन्ही गावांच्या मध्ये आर्वी रोडला पिंपरी मेघे, जिल्हा वर्धा हे गाव माझं माहेर आणि नवरगाव सेलू घोराड रोड हे माझं सासर. वयाच्या 9व्या वर्षी पिंपरी येथे मी प्राथमिक शाळेत पहिल्या वर्गात शिकायला सुरुवात केली. आमच्या घराण्यात या अगोदर कुणीही शिकलं नसल्यामुळं मला शाळेत जायला आईने विरोध केला, पण अशिक्षित असूनही वडिलांनी आशीर्वादच दिला. अभिमानजी साठे हे माझे वडील. नावाप्रमाणे चांगल्या कर्तृत्वाचा त्यांना अभिमान वाटायचा. त्यांचा आशीर्वादच मला आजपर्यंत ताठ मानेने जगायला कारणीभूत ठरला. वयाच्या 12व्या वर्षी गोपुरी या केंद्रावर मराठी चौथीची परीक्षा दिली आणि काही दिवसातच हात जोडून लग्नाला उभे राहावे लागले. कुमारी चिंधी अभिमानजी साठे आता मात्र सौ चिंधाबाई श्रीहरी सपकाळ झाल्या होत्या. वय वर्ष 12 व काही महिनेच. मुलगी झाली आणि लग्नाला आली याप्रमाणे मी सुद्धा पिंपरी माहेर सोडून नवरगाव या गावी गेले. सासरी गेल्यानंतर एक बाब मला प्रकर्षानं जाणवली, ती ही की तिथं गरिबास जगता येत नव्हतं. तिथल्या गावाच्या मानानं बडे प्रस्थ म्हणजे श्रीमंत दमडाजी आसटकर यांना फॉरेस्ट डिपार्टमेंटने 35 एकर जमीन स्वतः वाहितीत राहून खायला दिली होती. तर आम्ही सर्व गरीब भूमिहीन. दगडाजी आसटकर यांना राहायला फॉरेस्टतर्फे सराही चाळही बांधून मिळाली होती. तर आम्हा गरिबांना बास बल्लीसुद्धा फुकट मिळत नव्हती. दमडाजी आसटकर यांना स्वतःचे शेणखत 35 एकर शेतात टाकून डबल उत्पन्न काढायचा अधिकार. तर आम्हा गरिबांचं शेणखत त्यावेळी 40,000ला फॉरेस्ट डिपार्टमेंट लिलाव करायचे. हा लिलाव वर्धा येथील एक बडे प्रस्थ श्री झळके हेच घेत असायचे. हा सर्व प्रकार मला उघड्या डोळ्यांनी पाहणे शक्य नव्हतं, कारण एकेका गरिबाचं 20-20 ट्रक शेणखत फॉरेस्टने लिलाव करावं आणि त्यांना साधी शेण गोळा करण्याची मजुरीसुद्धा मिळू नये, ही बाब कोणत्याही कणखर मनाच्या व्यक्ती स्वस्थ बसू देणारी नव्हती. हा वरील प्रकार पाहून रक्त जळत होतं. काळ पुढे पुढे सरकत होता आणि या अवधीत मी 3 मुलांची आई झाले. मला लागोपाठ तीनही मुलगेच झाले आणि माझ्या जीवनातील पहिला लढा द्यायची मी तयारी केली. खरेच त्यावेळी मला कोणी सांगितले असते की हा लढा म्हणजे तुझ्या जीवनातील दुःखांची नांदीच आहे, तरी खरं वाटलं नसतं आणि मी ऐकलंही नसतं, कारण काळाच्या पोटात काय दडले आहे हे आता अनुभव आणि कळलं आहे मला.
त्यावेळेस मला अजूनही आठवते, वर्ध्याला रंगनाथन हे कलेक्टर होते, तर DFO Thakekar होते. मीही 4 इयत्ता शिकलेली मराठमोळी स्त्री कमरेला पदर खोचून संपूर्ण आदिवासी आणि दीनदुबळ्या गवळी बांधवांना पाठीशी घालून लढा द्यायच्या पावित्र्यात उभी होते. तर दुसरीकडे शासकीय यंत्रणा जय्यत तयारीत होती. तर तिसरीकडे आत्ता 40,000 रुपयांचं शेणखत गरिबांना द्यावं की नको या विचारात फॉरेस्टरची धावपळ जोरात सुरू होती. आणि अखेर मी हा लढा जिंकला. गोरगरिबांनी माझ्या उघड्या नागड्यांनी आनंदाने जयघोष केला. आज परंपरेनं चालत आलेली रूढी मी संपवली होती. पिढ्यान पिढ्यांचा सरकारला दिलेला तोंडचा घास आज गरिबांच्या पुढ्यात आला होता. डोळ्यांतील अश्रू झरझर खाली पडून मातीत मिसळत होते. आदिवासींच्या मुलांनी माझ्या पायाला मिठी मारली होती. बाया गळ्यात पडून मला आशीर्वाद देत होत्या. आज आमचा दसरा होता. आज आमची दिवाळी होती. या उठावाला आज पूर्ण 18 वर्षे झाली आहेत, पण आजही बोलो चिंधाबाई की जय म्हणून शेणखताचा पहिला ट्रक भरला जातो. ही माझी कमाई कधीही न संपणारी आहे. एकीकडे मी विजय मिळवला होता, तर दुसरीकडे एक शत्रू निर्माण केला होता. एकीकडे गरीब दुवा देत होते, तर दुसरीकडे सापाची नजर डूक धरून बसली होती. एकीकडे विजयाची सकाळ होती, तर दुसरीकडे मानहानीचा काळोख होता. कारण धडाडत वरून चौकशीचे आदेश आले होते. त्यामुळं खऱ्याचं खरं होऊन 420ला आळा बसला होता. दमडाजी आसटकरांना फॉरेस्टने दिलेल्या शेताची फाळणी झाली होती. त्यांच्या शेताचे तुकडे करून ते थोडे थोडे आदिवासींना वाटण्यात आले होते. फॉरेस्टनी बांधलेली चाळ, त्यात राहायला दमडाजीला बंदी करण्यात आली होती. माझ्या या लढ्यामुळे मी असंख्य भुकेल्या जीवांना पायाखाली चिरडून मारणारा उन्मत्त हत्तीच जायबंदी करून टाकला होता. 2 बायकांचा नवरा हा दमडाजी आसटकर कृतीहीन दगड बनला होता. या पेटलेल्या मनस्थितीत त्याची दुसरी आवडती व लाडकी बायको गांगी ही त्याला सुखी करू शकत नव्हती. त्याच्या मनात अपमानाच्या असंख्य इंगळ्या चावत होत्या. दमडाजी आसटकरांच्या मनात आग धुमसत होती. त्याच्या मनात होता फक्त बदला आणि बदला, बस, सूड सूड आणि सूड. मी मात्र आनंदात होते. नियमाने पावले उचलीत होते. गाईचं शेण गोळा करत होते. डोक्यावर शेण भरल्या टोपल्यात वरून कोसळत असल्या पावसाचं पाणी पडत होतं आणि हे शेणाचं पाणी केसातून निथळत होतं. ते शेण पाणी मी हाताने निपटून काढत होते व पुन्हा कामाला लागत होते. कारण 360 गायींचं शेणखत गोट्यातून बाहेर काढावं लागत होतं, जात्यावर दळावं लागत होतं. अजूनही तिथे चक्की नाही. माझा आनंद व कामाचा उरक पाहून नियती मला हसत होती. पुढील काळाची चाहूल मला नव्हती.
निसर्गानं मातृत्वाचं दान परत माझ्या ओटीत टाकलं. मला चौथ्यांदा दिवस गेले. तोंडात हरिनाम, हाती भयंकर काम, रात्री बेरात्री उठून दळावं लागत होतं. पोटात गर्भ वाढत होता आणि एकदाचे 9 महिने भरले. गर्भ परिपक्व झाला आणि नशिबाने घात केला. आजपर्यंत दबा धरून बसल्या शत्रूने डंख मारलाच, पण असे काही होईल अशी मला कल्पनाही नव्हती. ऐन बाळंतपणाची वेळ, दिवस पूर्ण भरलेले आणि शत्रू पक्षाने माझ्या पतीच्या कानात सांगितले, तिला जे दिवस गेले आहेत ते माझ्याकडून. समोरच्या रस्त्यावर मी डोक्यावर पाण्याने भरले एकावर एक ठेवलेली 3 भांडी घेऊन येत असल्याचे माझ्या पतीने बघितले आणि दारात उभे राहून जोरात ओरडून म्हणाले, खबरदार माझ्या दारात पाय देशील तर, कुलटा बदमाश, हेच धंदे आहेत तुझे. आपलं स्वतःचं पाप झाकावं म्हणून गरिबांचा कैवार घेतेस. जणू मी त्या गावचीच नाही म्हणून दमडाजी आसटकरांची जमीन घालवतेस आणि अंधारात त्याच्याशी प्रेमाचे चाळे करतेस. पापिनी, तुझ्या पोटात असला गर्भ माझा नाही, तो तो त्याचा आहे हे मला आज कळलं. बाकीच्या शब्दांचा संदर्भ मला भांबावल्यामुळे लागला नाही. मात्र तुझ्या पोटातला गर्भ माझा नाही हे त्यांचे शब्द उकळत्या तेलाप्रमाणे माझ्या कानात शिरले. मी डोक्यावरील पाण्याने भरल्या भांड्यानिशी खाली कोसळले. पुढचे मला काहीच कळले नाही. मला मध्यरात्री जाग आली. डोळे उघडून बघितले. सगळीकडे सामसूम होती. जवळच 2 रिकामी पोती कोणीतरी आणून टाकली होती. कन्हतच उठून बसले आणि लक्षात आलं की माझं भरलेलं पोट रिकामं झालं आहे. केवढ्यांदा दचकले मी. डोळे फाड फाडून अंधारात बघितले तेव्हा लक्षात आलं माझी सुटका झाली होती. माझं बाळंतपण गोठ्यात आणि बेहोशीतच झालं होतं. मला मुलगी झाली होती. 3 मुलांवरती ही चौथी मुलगी. केवढी केवढी हौस होती मला मुलीची आणि ती भयंकर अवस्थेत जन्माला आली होती. पहा, हळूहळू परिस्थितीची जाणीव व्हायला लागली. मी खाली पडून बेहोश झाल्यानंतर पत्नीने चिडून माझ्या पोटावर लाथा मारल्या होत्या आणि मला ओढत ओढत गाईच्या गोठ्यात टाकलं होतं. कशी का होईना माझी सुटका झाली होती. मी चौथ्यांदा आई बनले. पुढील काम आटोपणं भाग होतं. मी मुलीला घेऊन जवळच वाहत असल्या ओढ्यावर गेले. मुलीची नाळ काहीही साधन नसल्यामुळे कापायची कशी हा प्रश्न पडलाच. शेवटी तिला वाकडं झोपून जोरजोरात दगड आपटून नाळ तोडली व खड्डा करून पुरून टाकली. रक्ताने भरलेली मुलगी मी ओढ्याच्या गार पाण्याने स्वच्छ धुतली. स्वतः अंघोळी केली आणि परत मला मिळालेल्या हक्काच्या जागेवरती गायीच्या गोठ्यात येऊन बसले.
सकाळ उगवली. लोक कामाची घाई करत होते आणि मी मात्र मला काही खायला मिळते का म्हणून घराकडे आशेनं तोंड करून बसले होते. सकाळ सरली, ढळढळीत दुपारही उतरली, निराशाजनक संध्याकाळ टपकली. मी मात्र होते तशीच बसून होते. गीतेतील आशायम परम दुःखम या वचनाप्रमाणे मी आशा करत होते. दुःख माझ्या पदरात विसावलं होतं. रात्रीला घरातील सर्व लोक एकत्र बसून जेवत होते. 4 भाऊ, 3 जाऊ, एक सासू व मुलं बाळं. फक्त माझा हा एक जीव वनवासी झाला होता. सर्व जेवून झोपले. मला कुणी का म्हणून सांगितलं नाही, कारण मी आता त्यांची कुणीच राहिले नव्हते. बस बस आता अंधार माझा सोबती. असे 9 दिवस आणि 9 रात्री घालवल्यात मी. आशेचा किरण घेऊन सकाळ उगवावी आणि संध्याकाळचं रूपांतर निराशेत व्हावं. पाणी तेवढं ओढ्यावर जाऊन पित होते मी. 10वा दिवस जो उगवला तो भुकेचं बंड पुकारूनच. पोटात अन्नाचा कण नव्हता, हातापायात त्राण नव्हतं. एक म्हातारी बाई रोज कचरा टाकायला यायची. वाटलं ही म्हातारी अनुभवी आहे, हिला माझी कीव येईल, हिलाच आपण काहीतरी खायला मागावं. म्हणून थकलेले पाय ओढत आणि गळालेले हात जोडीत मी मुलखाचं कारुण्य तोंडावर घेऊन पुढं सरकले. म्हाताऱ्याला मा म्हणून हाक मारली व पाय घट्ट धरले व तिला सांगितले, माय माय काहीतरी खायला दे, काहीतरी खायला दे, नासकं दे, विटलेलं दे, तेही नसल्यास तुझ्या नातवाचं उष्ट तरी दे मा, नाही म्हणू नकोस, मला मला खूप खूप भूक लागली अगं. माझ्या हातांचा स्पर्श म्हातारीच्या पायाला लागताच म्हातारी निखाऱ्यावर पाय पडावा तशी दूर झाली व तिनेच मला सांगितलं की तू बेशरम आहेस, तुझ्या ठिकाणी मी असते तर कधीच मरून गेले असते. तेव्हा कुठं माझ्या लक्षात आलं की खरंच मी मेले कशी नाही अजून. मला या पवित्र जगात जगायचा अधिकार नाही. मी मी मरायला पाहिजे, मी मरायलाच पाहिजे. ठरलं, आज आज मरायचंच. आजची संध्याकाळ मला जरा वेगळी भासत होती. पोटातील भूक आज मरून गेली होती. मी एखाद्या तिराईतासारखं इकडं तिकडं बघत होते. हे जग माझं कुणीच नव्हतं. आता प्रहर रात्र उलटली होती. आज मात्र मी मुलीला अधिकच घट्ट हृदयाशी धरलं. मरायची तयारी झाली होती. बस थोडा अवधी होता. गाव शांत झोपला होता. अधूनमधून टिटवी तेवढी टीर टीर करून शांततेचा भंग करत होती. तीही जणू मला सुचवित होती, घाई कर, घाई कर, लवकर मर. आणि आणि तो क्षण जवळ आला.
आता नजर पैल तीरावर लागली होती. डोंगराचा प्रचंड कडा माझी वाट पाहत होता आणि मीही निघालेच होते. संपूर्ण मोह आवरून मुलीच्या कोवळ्या गालावरती माझे ओठ टेकले. माझ्या डोळ्यांतले मायेचे कढत पाणी तिच्या अंगावर पडलं आणि माझ्या बाळीनं दिलखुलास हंबरडा फोडला. माझ्या आश्चर्याला पारावार राहिला नाही, कारण जन्मल्यापासून ती रडलीच नव्हती. या सर्व परिस्थितीची जाणीव होऊनही तिने मौन पाळलं होतं आणि मला वाटायचं कसल्या या वेदना यातना असोत, पण मला मुलगी झाली. तिने मुके असू नये, तिने रडावे म्हणून मी दोन दोन दिवस तिला दूध पाजीत नव्हते, तरीही ती रडत नव्हती. अखेर माझं आईचं मन कळवळायचंच आणि मीच तिला आपणहून पदराखाली घ्यायची. आणि आणि आज हे काय घडत होतं? माझी मुलगी माझ्या गळ्यातील काळे मणी हाताच्या मुठीत पकडून टाहो फोडत होती. जणू ती मला जाब विचारत होती, बोल बोल, तुला काय अधिकार आहे मला टाकून मारायचा? अगं आता माझा बाप, माझी माय, माझं सर्वस्व तूच तर आहेस आणि तूही निघून जात असशील तर मला एवढ्या अवधी करता कशाला निर्माण केलंस? मला सोडून जाऊ नको माय, निदान माझ्याकरता तरी जिवंत राहा, कारण मला आता तुझ्याशिवाय कुणीही नाही, कुणीही नाही माय, कुणीही नाही. माझे डोळे खाडकन उघडले. आत्महत्येचे खुलचट विचार कुठल्या कुठे पळून गेले. माझी बेबी पदराखाली मुठी आळून रडतच होती. मी तिला खरंच मारणार नाही, जिवंत ठेवीन, तिला सोडून कधीच जाणार नाही अशी हमी तिला हवी होती. आणि मी तिला छातीशी घट्ट धरून सांगितले, मी फक्त तुझ्यासाठीच जगेन आणि यापुढे माझी एकमेव ममता तूच, तूच बेटी. याच वेळी मी माझ्या मुलीचे नाव ठेवून टाकले, ममता, ममता, ममता. आभाळाकडं पाहिलं. रात्रीचा प्रहर ढळला होता. निरव शांतता होती. बाकीचे तारे जरी थोडे मलूल असले तरी एक तारा प्रखर तेजाने चमकत होता आणि मी नुसतीच बसून होते. तेव्हा माझा देवावरचा विश्वास उडाला होता. परमेश्वराचा भयंकर राग आला होता मला. इतक्यात एक खर्जील कुत्रं तोंडामध्ये कागदाची कसली तरी पुडी घेऊन माझ्याजवळ आलं. पुडी माझ्यासमोर ठेवून निघून गेलं. आश्चर्य वाटलं मला. अहो, एक कुत्रं येतं काय, कागदाची पुडी माझ्यासमोर ठेवतं काय आणि आल्या पावली निघून जातं काय? सगळंच अद्भुत आणि विस्मयकारक होतं.
मी माझ्या ममताला खाली ठेवलं. ती आता निर्धास्तपणे झोपली होती. मी तिला सोडू शकत नाही अशी तिला खात्रीच पटली जणू. ममताला खाली ठेवून पुडी सोडून बघितली तर त्यात जिलेबीचा मैदा होता. खरंच भगवंता, तुझी लीला अगाध आहे बाबा. वाटलं याची भाकरी करून खावी, पण करायची कशी? जवळ तर एकही भांड नाही, आगकाडी नाही, पीठ भिजवायला ताटही नाही. मात्र युक्ती सुचली. पोटाला लागलेली भूक उपायही सुचवते. पळसाच्या पानाचा एक द्रोण करून त्यात ओढ्याचं पाणी घेतलं आणि त्या कागदात पीठ होतं त्याच कागदात ते भिजवलं. दोन्ही हाताला ते चिकटलं, कारण तो मैदा होता आणि त्याचं एक छोटंसं रिपट तयार केलं. हिवाळा व थंडी असल्यामुळे कोणी हात शेकायला लाकडं जळत ठेवली होती, तिथे तापवून धगधगत्या निखाऱ्यावर ते भाजलं आणि ते अमृतप्राय अन्न खाऊन पोट भरून पाणी प्याले आणि झोपून गेले. धन्यवाद. उर्वरित आत्मचरित्र पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.